मला माझं आज लंच घेऊन जावं लागेल आणि Viaanचं, तर त्यामुळे आज बिलकुल पण टाईम
When I wake, I know you are with me in the dark. I can almost see
किंवा काही त्यांचे जर काय आयडियाज असतील, त्यांचे काही ओपिनियन्स असतील, ते एक्सप्रेस करायला मुलं लाजत नाही, तर ते मला एकदम बेस्ट वाटतं. Good morning. तर आता सकाळचे झालेले आहेत 6:15 आणि मी माझ्या रेग्युलर टाईमपेक्षा जरा आज लवकर उठलेली आहे, रेडी झालेली आहे, कारण की आज Viaanची स्कूलमध्ये आहे फील्ड ट्रिप आणि मला त्याच्यासोबत फील्ड ट्रिपला जायचं आहे. मी मागे माझ्या एक दोन ब्लॉग आधी मी बोलले होते की अशा अशा आता Viaanचे फील्ड ट्रिप्स वगैरे सुरू होतील आणि मी व्हॉलेंटिअर करणार आहे. तर आज त्याची एका कोणत्या तरी थिएटरमध्ये जाणार आहे आणि मला त्यासोबत तिथे जायचं आहे. तर त्याआधी मला माझं ब्रेकफास्ट, Viaanचं टिफिन वगैरे आणि त्यासोबत माझंसुद्धा आज लंच बॉक्स घेऊन जायचं आहे, कारण की मला आज जेवायला वेळ नाही. मी तसेच Viaanचं जवळपास फील्ड ट्रिप 12:30 वाजता संपणार आहे. त्याच्यानंतर तर तो स्कूलमध्ये जाईल, पण मी जाईल 12:30 वाजता माझ्या पुढे कामाला. तर त्यामुळे मग मी डायरेक्ट रात्री 8:30ला येईल. तर जेवण तर रात्री आल्यानंतर आज बनवेन, किती पण थकले वगैरे तरी, पण मला माझा आज लंच घेऊन जावं लागेल आणि Viaanचं, तर त्यामुळे आज बिलकुल पण टाईम नाही. मी आता कॉफी पीत पीत मी माझं जे काय नाश्ता वगैरे बनवायचं आहे ते बनवणार आहे. आणि आजची फील्ड ट्रिप कशी होते, आज कसं काय, आज मला पण मुलांसोबत काय शिकायला भेटलं हे मी तुमच्यासोबत हळूहळू शेअर करते. तर आता Viaanच्या टिफिनसाठी मी चिला बनवते, त्याच्यासाठी व्हेजिटेबल, त्याच्यामध्ये पालक, गाजर, माझ्याकडे ज्या काय भाज्या आता सध्या अवेलेबल आहेत त्या सगळ्या बारीक चॉप करून टाकेन. आणि
Every day you sing it over me. Like water, my love runs free.
Oh, there is nothing like your love. There is nothing and no one above. Oh, come be with us, Holy One. In my pain, I know you can feel.
तर जोपर्यंत हे बॅटर रेस्ट करायला ठेवते ना, तोपर्यंत वियानला स्नॅक करते. आज जसं की ते थिएटरमध्ये जाणार आहे, तर त्यांना काहीतरी स्नॅक पण आणायला सांगितलं आहे, तर त्याच्यामुळे थोडे चिप्स घेऊ.
Over me, like water, my love runs free. Oh, there is nothing like your love. There is nothing and no one above. Oh, come be with us, Holy One. Oh, come be with us, Holy
Check the time on your watch. It was 7.
Anywhere I go, in you I find my home. Anywhere I go, in you I find my home. There is nothing like your love. There is nothing and no one above. Oh, come be with us, Holy One. Oh, come.
तर मी इथे रेडी झाली आहे, वियानसुद्धा रेडी झालेला आहे ऑलमोस्ट. तर आता मी निघतोय आणि तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा पण मी फील्ड ट्रिपला जाते किंवा वियानच्या स्कूलमध्ये जाते तर मोस्टली तिथे अलाव करत नाही व्हिडिओ शूट करणं वगैरे. आणि आज तर आम्ही थिएटरमध्ये चाललो आहे, तर मला शंका कमी आहे, कारण की जो पण काय ॲक्ट वगैरे असेल तर ऑब्व्हियसली कोणी शूट करून देत नाही. बट तरी पण मी जेवढं जेवढं पॉसिबल होईल फील्ड ट्रिपचं तेवढे मी क्लिप्स काढायचे प्रयत्न करेन आणि आल्यानंतर तुमच्यासोबत सगळं स्टेप बाय स्टेप शेअर करेन की आजचा फील्ड ट्रिपचा एक्सपिरियन्स कसा होता, काय आज मुलांसोबत नवीन शिकायला मिळालं आणि ओव्हरऑल जे पण काय होतं तर ते सगळं मी तुमच्याशी आल्यानंतर शेअर करेल. तर आता मी आणि वियान आम्ही निघतोय.
लवकर आम्ही 8:15लाच रेडी होऊन बसलेलो. फुल टाइमपास, तरी पण खाल्लं ना मी काय. आता येता येता चिला हातात घेतला आणि खाल्लं.
It's kind of bittersweet. Never thought I'd come back. It's been a while since I packed up my things and left.
That's favorite color is neon.
I recall it still in my beat up truck. I didn't look back, didn't give up. I got my first real kiss behind the coffee shop. Thought it was over until we broke it off.
I like chocolate. Yeah,
I
no. You got birthday cake? Oh, I also got birthday cake. I also got birthday cake, but yeah. You and me also got the same flavor.
Come back.
Oh yeah, it's right.
Now I'm here once again, and things that I forgot just keep flooding by the memories that I made of. Damn, my heart still beats for the place where I grew up. I worked that later shift at the local bar, but said I make it big.
I number.
Said I quit this job.
विहानला आता स्कूलमध्ये सोडवलं आहे मी आणि मी आता माझ्या कामात आली आहे.
I recall it still. Yeah, just like that.
ऑलरेडी खूप जास्त late झालं आहे.
I walked out that door and never looked back.
आता मी तुमच्याशी घरी गेल्यानंतर बोलेन.
We're drinking water like this.
Never come back to this town.
तर आता 8 वाजलेत आणि वियान आणि मी घरी आलो. वियानचा आज कराटेचा क्लास होता, तर केरी त्याला घेऊन आली आणि येता येता तिने मला पण पिकअप केला. तर मी आता जे आम्ही सकाळी गेलो होतो दोघंजणं, ते बरोबर किती 11 तासांनी घरात आलो आहेत. सॉलिड मी थकले. वियानला तर काय त्यांना खेळायचंच असतं, बट आज माझं जरा एक्स्ट्रा चालणं झालं ना, तर मला इतकं थकायला झालं आहे आणि त्याशिवाय आज लवकर पण उठली नेहमीच्या टायमिंगपेक्षा. तर मला आज पूर्ण टाईम क्लासमध्ये इतकी झोप येत होती, इतकं डोकं दुखत होतं. पण आजचा एक्सपिरियन्स चांगला होता, त्याच्याबद्दल मी नंतर बोलेनच एक्सपिरियन्सबद्दल फील्ड ट्रिपच्या. बट एक गोष्ट मला कळली की मला आता ना चालायला म्हणजे जास्त मी असं चालू शकत नाही. मला लिटरली आता वाटायला लागलं की मला रोज एक्सरसाइज करणं खूप जास्त गरजेचं आहे. वय वाढत वाढत चाललं आहे आणि जर एक्सरसाइजची सवय जर मला राहिली नाही तर खूप कठीण काम होणार आहे पुढे जाऊन. तर मला या गोष्टीबद्दल नक्की काही ना काहीतरी करायला लागणार आहे. बट एनिवे आता थोडेसे कपडे वगैरे चेंज करते आणि जेवणाचं बघते काय ते काय बनवायचं ते डिसाईड करते. सकाळी मी चणा डाळ तर भिजत घालून गेलेली, बट काय बनवू ते मला अजून पण कळत नाही. तर थोड्या वेळाने जरा रेस्ट घेते, कॉफी पिते आणि मग जेवण बनवताना बोलते तुमच्याशी.
Once again, and things that I Just keep flooding by the memories that I made of. Damn, my heart still beats for the place where I grew up. Damn, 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 ooh, yeah. Damn, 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 ooh, yeah. Damn, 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 ooh, yeah. Damn, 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 ooh. I'm calm and still in my beat up truck. I didn't look back, didn't give up. Swore I would never.
तर आता आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि वियान कधी नाही तर आज 10 वाजता झोपून पण गेला आहे. आज वियान खूप जास्त थकला, खूप जास्त चालला तो. त्याच्यानंतर स्कूल डे केअरमध्ये पण त्यांचं खेळणं पळणं होतंच भरपूर आणि तिथून मग डायरेक्ट कराटेला पण गेलेला. तर त्याची फिजिकल ॲक्टिव्हिटी आज खूप जास्त झाली. तर खऱ्या अर्थाने वियान आज जरा जास्त थकलेला आहे आणि मी सुद्धा म्हणजे माझं पण नेहमीपेक्षा आज चालणं जे आहे ते भरपूर जरा जास्त झालं. प्लस घरी आल्यानंतर जेवणसुद्धा बनवायला लागतं. जनरली मी जेव्हा म्हणजे जनरली मी सकाळी 12ला घर सोडते जेव्हा पण मी क्लासला जाते, तर वियानला स्कूलमधून सोडून आल्यानंतर मला वेळ मिळतो आणि मग तेवढ्या वेळामध्ये मी रात्रीचं डिनर करूनच जाते. तर मग आल्यानंतर जरी मला लेट झालं, किती पण थकलं असेल तर आयतं जेवण मिळतं. पण आज मी लवकरच घर सोडलं होतं, तर त्यामुळे मला डिनर बनवायला वेळच मिळाला नाही. आणि कारलं पण मी 2 दिवसापासून ना कट करून मीठ लावून फ्रीजमध्ये ठेवलेलं. तर मग 2 दिवस कंटाळा केला बनवायचा, तर म्हटलं आता आज काही करून बनवायलाच लागेल. म्हटलं त्याच्यातले काय न्यूट्रिएंट्स वगैरे असतील ते पण निघून जायचे, तर मग असं करून जेवण बनवलं. बट ठीक आहे, उद्या सुट्टी आहे तर आता आरामच आहे उद्या. आणि फील्ड ट्रिपचं सांगायचं तर ओव्हरऑल खूप छान एक्सपिरियन्स होता. लाईव्ह नाटक पाहायला मिळालं. यंग थिएटरमध्ये आम्ही गेलो होतो, यंग पीपल्स थिएटर असं काही ते नाव होतं. आणि मी इंडियामध्ये कधी बघितलं नव्हतं नाटक, तर फर्स्ट टाईम मी सुद्धा पहिल्यांदा इथे लाईव्ह नाटक बघितलं, तर छान एक्सपिरियन्स होता. पण सगळ्यात बेस्ट पार्ट होतं म्हणजे नाटक झाल्यानंतर ना त्यांनी एक Q&A session ठेवला होता. तर Q&A session मला एकदम बेस्ट वाटतं. Q&A सेशनमुळे ना मुलांमध्ये थोडंसं कॉन्फिडन्स बूस्ट होतो, कम्युनिकेशन स्किल, नंतर ॲक्टिव्ह लिसनिंग थोडी त्यांची डेव्हलप होते आणि बरं वाटतं, मुलं थोडे कॉन्फिडंट होतात बोलायला किंवा काही त्यांचे जर काय आयडियाज असतील, त्यांचे काही ओपिनियन्स असतील ते एक्सप्रेस करायला मुलं लाजत नाही. तर ते मला एकदम बेस्ट वाटतं. कारण की मी वियानला बघितलं, वियान ऑलरेडी एक्सप्रेसिव्ह आहे, वियानला बोलायला भरपूर लागतं, त्याला क्वेश्चन्स भरपूर असतात आणि इथे टीचर स्टुडंटचं रिलेशन पण खूप फ्रेंडली आहे. आजकाल सगळीकडेच आहे, आपल्या इंडियामध्ये पण आहे, बट इथे मुलं खूपच जास्त फ्रेंडली असतात, बिलकुलही घाबरत नाही. म्हणजे मला Viaanच्यासोबत मी जेव्हा पण असते ना स्कूलच्या काही इव्हेंट्समध्ये किंवा फील्ड ट्रिप्समध्ये वगैरे, तर मला माझे आमचे लहानपणीचे दिवस आठवतात की एवढं जास्त असे फ्रीडम वगैरे नव्हतं. टीचरशी बोलायला पण एक भीती वाटायची, विचारू की नको विचारू, काय आजूबाजूचे जज करतील वगैरे, असे सगळे क्वेश्चन्स असायचे. पण आजकाल इथल्या मुलांमध्ये नाही, ते बिंदास जे काय आहे ते फटाफट टीचर्सला वगैरे डाऊट जे काय आहेत ते विचारून मोकळे होतात. तर मला हे इथे ना अभ्यासाच्या बाबतीमध्ये जे असे discussion through, question answers through जे त्यांचं लर्निंग आहे ना, तो एकदम बेस्ट पार्ट वाटतो. तर फील्ड ट्रिप खूप छान होती, मुलं छोटी छोटी एक्सप्लोरर वाटतात, बरं वाटतं. मी मगाशी बोलली होती की मला माझ्याबद्दल कळले, तर मला आता जाणवायला लागले की जास्त भरभर चालणं होत नाही किंवा जास्त चालायला ना मला असं वाटतं की आता मला माझा स्टॅमिना थोडासा वाढवायला लागेल आणि माझ्यात फक्त मोटिवेशनची कमी आहे. मी गेल्या जानेवारीपासून ठरवते की मी रोज एक्सरसाइज करेन वगैरे, पण तो मुहूर्तच लागत नाही. मला ते मोटिवेशन असं मिळतच नाही आहे की हां काहीतरी आता उठून थोडं वर्कआउट केलं पाहिजे, कारण की वय थोडं थोडं जसं वाढत जातो, चालताना दम लागतो किंवा काय, हे मला आता असं फील होतं जेव्हा की एवढं काय वय नाही, बट हां थोडंफार मला स्वतःकडे पण आता असं वाटतं की लक्ष द्यायला लागेल, काही ना काहीतरी मला माझ्या हेल्थसाठी करायला नक्की लागणार आहे. तुमच्याकडे काही जर मोटिवेशन असेल, जर तुम्ही एक्सरसाइज वगैरे करत असाल तर प्लीज कमेंटमध्ये लिहून कळवा, तर मलासुद्धा थोडंसं मीसुद्धा मोटिवेट होईल. तर हेच होता आजचा दिवस. I hope तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडला असणार आहे आणि भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. तुम्हीसुद्धा एक्सरसाइज करा, मलासुद्धा काहीतरी मोटिवेशन द्या आणि भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.